तर नमस्कार मित्रांनो, दीपावलीच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा.
इकडं मस्त आहे नाही का रवा भुजायचं काम चालू आहे. म्हणजे इकडे नाही का तर मस्तपैकी रवा भुजून घेऊ. 1.5 किलो रवा घेतला आहे. मस्तपैकी आता चाललाय माझा, चाललाय रवा चांगला, म्हणजे हलवून भुजून घेऊ. तर इकडे नाही का, हे बघा, इकडे नाही का गावठी गाईचं आपला तूप आहे. तर अर्धा लिटर तूप आता डब्यातून आपण ओतून घेतला आहे. मस्तपैकी आता ते गरम झालं आहे. 1 किलो रवा आता त्याच्यातून अर्धाच किलो आपण भुजायचा चालू आहे आणि इकडं अर्धा किलो आहे, म्हणजे असा 1.5 किलो. त्याच्यासाठी ना 1.5 किलोसाठी 100 ग्रॅम मनुका घेतल्यात. काजू येते बघा, काजूचा भुगा करून ठेवला आहे, म्हणजे आधीच काजू घेतले 100 ग्रॅम. आणि हे चारोलीचा बी येते 100 ग्रॅम घेतला आहे. आणि हे काय याचं नाव नाही काय, नाव काय,
इलायची.
इलायची घेतली. आणि ही इलायचीची पावडर आहे, हे बघा, इलायचीची पावडर केले. म्हणजे आता याच्यामध्ये काय काय टाकलं आहे, इलायची टाकले, चारोली टाकले आणि मनुका टाकेल्यात, काजू बदाम टाकेले आणि अजून खोबरं नाही आपण टाकेल, तर खोबरं टाकणार आहे. ह्याच मिश्रण अर्धा किलोचं हसल आरामात. हे बघा, बरीच परात भरले. आणि याच्यात नाही का आपण 1.5 किलो रवा टाकणार आहे आणि 1 किलो खोबरा टाकणार आहे. रवा आणि त्या सेमच घेणार आहे. त्यासाठी आता हे करंजा बनवायसाठी सगळा म्हणजे 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बदाम आणि 100 ग्रॅम मनुका, चारोली घेतले 30-30 ग्रॅमच्या गेल्या ते. तर असं आपण काजूप्रमाणे हा आमच्या मॅडमचा आणि माझ्याप्रमाणे, तर तुम्ही कमी पण घेऊ शकता, जास्त पण घेऊ शकता, पण हा आमचा दोन्ही मिळती विचारांप्रमाणे गेले. तर हे बघा, आता आपण हे नाही का तूप टाकून घेतोय नाही का. तर हे तूप टाकायचं कारण कसं माहिती आहे का, भाजतानाच तर आपले ज्या करंज्या होत्यात तर ते नाही का एकदम खुसखुशीत होत्यात, म्हणजे असं कडक होती नाही, त्याच्यामुळं आपण भाजतानाच टाकतोय. आणि काही काही येत नाही का भाजून झाल्यावर टाकीत्यात, म्हणजे जस त्याची इच्छा, पण आपले नाही का भाजताना टाकले मग एकदम असं कडक होती नाही, एकदम खुसखुशीत होत्यात, त्याच्यामुळे हे आपण भाजतानाच टाकीतोय रवा. ही साखर घेतले आणि ही आपण हे नाही का साखर मिक्सरमध्येच बारीक करणार आहे, आपण पिठी साखर काही आणली नाही. तर या बाई इकडे बारीक केले पिठी साखर, म्हणजे साखरच बारीक केले ही, म्हणजे पूर्ण लई बारीक पण होत नाही, त्याच्यामुळं मग हीच आपण टाकणार आहे. ही कमी जास्त आहे थोडी, म्हणजे काही बारीक काही थोडी मोठी. आणि ही साखर टाकणार आहे, म्हणजे पूर्ण मस्त प्रकारे होते ते एकदम खुसखुशीत. आपण हे नाही का बा खोबरा किसायचं काम चालू आहे. किंवा मस्तपैकी एकदम मऊ मऊ खोबरं आहे आणि हाच आपण टाकणार आहे. एक खोबरा किसून ते रव्यामध्ये टाकणार आहे. तर अशा पद्धतीत आता सगळं आपलं फक्त खोबराच राहिला आहे, म्हणजे सगळं जवळजवळ झालं. आपण साखर पण घेतली, 0.75 किलो साखर घेतली आणि 1.5 किलो रवा घेतला आहे त्याच्यात, आणि अर्धा किलो खोबरा घेतला आहे. अशा पद्धतीत आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं आहे. फक्त खोबरा राहिला आता आपला टाकायचा. बघा आता आपण खोबरा पण टाकेल आहे, तर ते आता मिश्रण आहे नाही का मस्तपैकी एकत्र करून आधी रवा त्या करून गेला होता एकत्र, पण मग खोबरा नव्हता केला आता आपण एकत्र, खोबरा आणि साखर. तर हे बघा खोबरा आणि मिश्रण एकदम मस्त आहे. सगळं म्हणजे भरपूरच आहे, काहीच कमी पडलं नाही याच्यामध्ये. हे बघा खोबरा पण भरपूर आहे, काजू बदाम आता हे बरंचसं व्यवस्थितच गेले सगळं, म्हणजे जास्त पण नाही आणि कमी पण नाही, एकदम मापात आहे. ह्या माझ्या पद्धतीनं आमच्या म्हणजे दोन्हींच्या याच्या विचारानं गेले आणि एकदम हे करंजीत एकदम खुसखुशीत होतात. तर साखर आहे नाही का, साखर टाकून घेऊ. 0.75 किलो साखर घेतली होती आपण, त्याच्यातली थोडीशी आपण कमी करणार आहे. किंवा सगळं मिश्रण आहे ना आता एकत्र करून घेऊ. नंतर जर कमी वाटली थोडी साखर तर मग थोडीशी टाकणार आहे. आता आपण हे नाही का रात्री सारण बनवून घेतला करंज्यांचा, आणि हा आता हे नाही का चिवडा बनवायचं काम चालू आहे. आणि मसाला आपला तळून हे घेतलाय, आधी मसाला तळला होता टाकून दिलाय. तर शेंगदाणा पण बरंच जास्त झालेत माझ्याकडून. अजून आपल्याकडं एक पुडी आहे, ती पण मग याच्यात देऊ टाकून, ती नंतर टाकू. आता या परातीमध्ये बसत नाही, त्याच्यामुळं थोडं थोडंच मग घ्यायचे. तर हे नाही का भाजके पोहे गेलं होतं अर्धा किलो.
तर या बा एवढा डबा आहे नाही का, हा डबा भरलाय. आणि या बा याच्यात वरती फक्त हे मुरमुरे दिसतात, पण अजून आपण हे नाही का हलवून गेल नाही, डायरेक्ट ओतून दिलाय. आणि आपल्याकडं हे परा तर आपल्याकडे नाही का म्हणजे हे भरलाय, हलवायला काही मोठा टोपच नव्हता. तो मोठा टोप आहे पण टेंट हाऊस का खाली नेला होता. मग आता तो नाही का नंतर आणून नाही का आपण का पलटी करून एकदा हलवून घेणार आहे. ती जागा नव्हती होत त्याच्यामुळे नाही का डायरेक्ट ओतून दिलाय बनवून. नंतर आपण याच्यात खाली करून म्हणजे खाली वर करून देणार आहे, म्हणजे सगळं मिक्स होऊन जाईल. हे बघा या चकल्यांचा पीठ आहे नाही का, आता आपण मळून ठेवलाय. तर याच्यात नाही का चकल्या करणार आहे. तर एकदम म्हणजे रेडीमेडच पीठ घेतला होता आपण, सगळे मसाले वगैरे त्याच्यातच आहे. तर या अशा पद्धतीत आज आता नाही का हा आपला छोटासा सोर आहे. तर या सोऱ्यानं आपण चकल्या बनवत आहे. हे बघा अशा पद्धतीत आहे. हे बघा आता आपण आहे ना आपलं पीठ बराच वेळ मळून झालाय आणि आता आपण थोडं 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 थोडंच बनवून घेतोय. हे बघा एवढल्याच बनवतोय मस्तपैकी, कारण लय मोठा लय नाही, एवढल्याच मापात भारी राहते. तर हे बघा आपल्यात नाही का हे बनवून झाल्या ती, आता आपण एक एक नाही का तेलामध्ये सोडणार आहे. तर हे बघा आता आपण हे नाही का तेलामध्ये एक एक सोडितोय आणि या 5 5 6 6 अशा सोडणार आहे. आणि मग पलटी करायची, एक एक पलटी करून घेऊ. तर हे बघा मस्तपैकी झाल्यात अशा, हे बघा झाल्यात. आता आपण हे काढून घेऊ मस्त प्रकारे एकदम कुरकुरीत. इकडे काढून ठेवल्या ते. हे बघा ते अंधार आहे ना त्याच्यामुळे त्या जरा काळसर दिसते, ती उजाडात मस्त दिसते. थोडं पीठ मळलाय म्हणजे 1 किलो मैदा घेतलाय, अर्धा किलो रवा घेतलाय आणि आपण गावरान तूप टाकलाय. तर याचे नाही का आपण आता शंकरपाळ्या बनवणार आहेत आणि एकदम मस्त नाही आणि एकदम खुसखुशीत शंकरपाळ्या बनवणार आहे. आता हे पीठ आहे नाही का, हे आता मस्त मऊ मऊ झालाय. आणि आता इकडे या शंकरपाळ्या बनवून ठेवल्या थोड्या. तर हे बघा मस्तपैकी अशा तेलात टाकल्या ते बाकीच्या, आता त्या काढून घेऊ, कारण या मोबाईलच्या झाडाने ना ते लगेच हे होईल वाटत आहेत, पण ते अजून झाल्या नाही. पिवळा झाड झालाय दिसतंय ना. अशा आता या चपात्या चालू आहेत एक साईडला, म्हणजे याच्या अशा जाड जाडच ठेवल्यात. हे बघा मस्तपैकी झाल्यात. आणि हे सफेद सफेद जे स्पॉट दिसतात ना, आपण रवा मिक्स केलाय फक्त, हे नाही का आपण मैद्याच्याच नाही केल्या, त्याच्यात रवा टाकेले आणि आपल्या गावरान तूप टाकेले आणि दूध टाकेले. मस्तपैकी अशा गावरान तुपामधल्या आहेत या. सगळ्यात मदत करणारी आमची अनुश्री. काय बनवते अनुश्री? काय बनवते? काय आहे त्या?
चपाती.
चपाती बनवते.
शंकरपाळी.
मैद्याचा पीठ मळून गेले आपण असा आणि करंजे बनवलं मस्तपैकी, एकदम खुसखुशीत आहेत. हा काठाचा तांबे, त्याला आपण फडका बांधलाय आणि याच्यावर कापितोय. त्या साच्या नाही आणेल करंजा बनवायचा, त्या साच्यामध्ये नाही बरोबर वाटते, त्याच्यामुळं ही पद्धत आहे ना एकदम सोपी वाटत आहे, त्याच्यामुळं मग या पद्धतीत केलाय.
आता अशी बनवायची आता हा.
तर अशी बनवायची बा, हे याच्यावर टाकून द्यायचा त्या तांब्यावर, त्याच्यावर त्या साराने, तर त्या सारानं आपण टाकीत आहे त्याच्यावर, एकदम भारी होते.
असं टाकायचं.
आता ही मॅडम बनवते बरं का, मी नाही बनवित, त्या सारान मॅडम भरीते. तर बा 2-3 चमचे भरला आता आपण, छोटाले चमचे, त्याच्यामुळे तीन चमचे भरला. तर या चवडून घ्यायचा अर्धा पीठ आणि असं अर्धा घ्यायचा, म्हणजे सगळं एक सारखं येतं ते, म्हणजे लहान मोठा कोणताच होत नाही. हे बा एकदम सोपी पद्धत आहे ही आणि फुटत पण नाही आहे ना जास्त. हे बा लगेच घेतला उडून. तर हे बा मित्रांनो किती मस्त झालाय ना, हे बघा किती एकदम अर्धा चंद्रावानीच एकदम मस्त. 2-3 3 लगेच तळून देऊ आपण. बघा अशा पद्धती झाल्यात, एकदम मस्त प्रकारे झालं ते. हे बघा असं मस्त बेटकावानी फुगलं ते. हे बघा तर बघा अशा प्रकारे झाले ते, थोडे थोडे चालू आहे ते.
गरम आहे का बाय?
तर मित्रांनो हा व्हिडिओ आजचा कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.